मी सध्या असं आहे देवगड तालुक्यात, पण तोडय कसे काढतात ह्या माहिती नाही. तोडय काढूक भरपूर मेहनत लागता, तर तीच आपल्याक बघूची असा तोडय कशा पद्धतीत असता आणि ती कशा पद्धतीत काढतात. तोडय म्हणजे एक शिंपल्यांचो प्रकार असा. पाणी कमी झाल्यावरच येवचा लागता. होय, पण तो होल खंय तो समजा खंयो.
ती होल त्याच्यात घालीत जावायचे पाणी.
तोडय काडूचा काम भारी असा. आपल्या काय जमणार नाही. एक काढलंय मी तोडय. नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओ सगळ्यांचा स्वागत असा. आणि मी सध्या असं आहे देवगड तालुक्यात आणि गाव असा जामसंडे बेलाचेवाडी. आणि असं या खाडीत मुळे गावतात, या खाडीत कुर्ले गावतात आणि तोडे गावतात. तर मुळे तर आम्ही काढलेलो दोन वेळा. एकदा गेलेलो मोंड तरीर आणि एकदा गेलेलो वाडा तरीर. पण तोडय कसे काढतात ह्या माहिती नाही. तोडय काढूक भरपूर मेहनत लागता, तर तीच आपल्याक बघूची असा तोडय कशा पद्धतीत असता आणि ती कशा पद्धतीत काढतात. तोडय म्हणजे एक शिंपल्यांचो प्रकार असा. बघूया कशा पद्धतीत असतात तोडे आणि काढू किती मेहनत असतात ती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद. पाणी ह्याला सुकलेला असा आणि चारही बाजून पाणी असा आणि ह्या मध्ये असा पाणी कमी झालेला असा. पाणी कमी झाल्यावरच येवचा लागता. आणि ह्या असा सुकलेल्या ह्याच्यात तोडे गावता. आणि अशा पद्धतीत काही शीग असता, ते शीग खंय होल होल खंय दिसता त्याच्यात घालायची. खंय होल दिसलो तुका? ह्या होलात घालायची शीग, बघूया. आणि कशी असतली समाजतली कशी?
हळूहळू वर वडा, अडकले शीक तर कळतली.
नाही अडकली. एक दोनदा घालायची ना. अडकली, अडकली वाटतं.
तुमका कळा होई.
<laughs> आता ह्याच्यात काय हातान खानायचा. बघूया गावता काय तोड आहे. अरे बापरे, या खानाचा काम भारी असा. एक मुळे गावलो, एक मुळे गावलो. ह्या आणू होई कुदळ. एक मुळं गावलो तोडय काढताना. अरे बाबा, या खानाचा काम भारी असा.
आता काम लय भारी आहे.
हा, एवढी मेहनत करून गावा होई तोडय माका. गावली तुका? हे बघ, ह्याना काढल्यान, सुशांत भाईन काढल्यान तोडय. नंतर बघूया रे, आपल्याक बघूया गावता काय तोडय. ह्याचीच ते हेका हो. ते पुढे ह्या ना तेका अडकान रवतली.
थांबा, तयार करा.
होय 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 होय, असा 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 डायरेक्ट काढतय, थांब.
फोडतला हात.
होय रे होय.
हात पेटतलो.
फुटली ती, माका काय माहिती.
हात पेटतलो.
लागली हा. तिची कपची असताना ती नरम असताना नाही, ती पेचली, मोडली. एक तोडय काढू का? गावली रे गावली. ही का तोडय? ही पेचली हा.
घ्यावा ते.
माती जातली बुतुल.
काय नाही. घ्यावा, ठेवा तशीच.
हे अशा पद्धतीने अडकतली. हेका तोडय म्हणतात, पण मी पेचून काढलंय. माती लागली सगळी का. बघूया आता होल माका कसे दाखवतलस.
असे ओला.
हा, एक तोडय काढूक जवळजवळ 3 मिनिटं लागली असत आपल्याक. आता होल शोधूया आपण, होल शोधूया. हो, आपल्याकडे या हत्यार असा.
तो तोडायचो होल.
होल, होल शोधू गई होल. बसा बसा काहीतरी. हया की नाही. होल आता कसे समजायचे? ह्याकडे होलच असत.
सुकटाचे नसले तरी चालेल.
सुकटक लय खानाचा लागत ना. तुका लागली हा? शान बाईक लागली हा. परत बघूया. तोडय. मका होल दाखव होय तो. ह्यो नाही ना. होलच समजा हो. एका आधी कावता काय बघूया. ही बघा काढल्यान तोडय. का म्हणतात तोडय, तोडय. शिंपल्याचोच एक प्रकार असा. मोठी असा शिंपली जर.
हो, रांगणो मुळो.
हा?
रांगणो मुळो म्हणतो त्याका.
रांगणो मुळो.
रांगणो मुळो.
रांगणो मुळो, ह्यो रांगणो मुळो.
हा, ह्यो रांगणो मुळो.
ह्यो एक वेगळोच प्रकार असा.
वेगळो असा प्रकार.
तोडयचो होल शोधायचो कसो?
आपणच घापकन जाऊ गोई खाली.
होय, पण तो होल खंय तो समजा खंयो.
जबरदस्ती रेटोची येता नाही. असा. मोकळ हा बी तोंड उघडा तिचा आता तो तुका होल पटकनच रिगणार ते.
<laughs> पण तो होल दिसाक तरी होयो.
हा. दिसती होल त्याच्यात घालीत जावायचे पाणी.
माका बुवा काही एक दिसत नाही. हेका काही दिसलो बुवा एक. ह्या कसो समजायचो बुवा होल? ह्या बाबा आमका काय ना जमणारा नाही. तोडय काढूचा काम, तोडय काढूचा काम भारी असा, कारण त्याचे जे होल असत ना ते शोधणं काम कठीण असा आणि त्याका अनुभवच होयो. आपल्या काय या जमणार नाही. एक काढलंय मी तोडय.
नाही नाही बुवा, काही गावत नाही आमका. होल कसो असता तो समजा होय ना.
ए बघा धरल्या.
धरल्यान धरल्यान म्हणता.
तुमका दुसरो होल आजूबाजू काय दिसता काय बघूया.
हा तो दाखव बघूया माका काय तो.
देवा तार देवा. ह्यो बघा.
थांब आधी घालूच्या आधी दाखव.
ह्यो बघा, ह्यो एक हा, ह्यो एक हा.
हा
आता खायच्यात धरता ती बघायची.
बघूया हा कशी करता ती. त्याबरोबर हॉलात जाऊ गोई.
नाही रिगत.
नाही रिगता, नाही रिगत, नाही रिगता.
डोंगवले ना. डोंगवले ना.
आता हे होल शोधायचे कसे बाबा? सगळीकडे ह्या काय होलासारख्याच दिसता. नाही बुवा, काय ह्या काय आमका जमणारा नाही. तोडय काढूचा काय काय आमका जमणारा नाही.
ठीक द्यावा वाकडे.
त्यापेक्षा आपले मुळे शोधूया चार.
हा शिकायची देऊन ठेवा तो सगळं.
शीख देऊन ठेवूया त्याच्याकडेच.
गावतात मुळे का दुसरं काय बरं.
तोडय तोडय समजत नाही ना?
बोल नाही समजत.
होल होल समजत नाही का काय ते बरोबर समजत. तो त्याच्यातलोच माणूस असा एकदा समजा व्हाया कसा आता.
जास्त खाली नाही हा.
तिथं कवाच असता तर नरम असता ना.
हा तास सांभाळता.
हा नाही तर ते फुटता. मी काढलंय ती फोडून काढलंय. त्याच्यातला होलच काय तो समजा काय.
ओल्यान तो हात घालता जवळ नाही घालायचो. बाजूचा खाना खानायचा जास्त करून.
लांबसून खाना येतात ती काज लागता नाही अजिबात ना.
हा, तिका लावला की ती फुटली.
फुटली हा नरम होते ती.
ती तिकात लावलं ती फुटणार.
कवच तिचा नरम असा.
नरम असता. हाताक ते लागता आधी बघूया.
हाताक लागली हा म्हणतो तो. बघूया गावता का अजून नाही. जवळजवळ फुटभर खड्डो खणाचो लागता.
आतमध्ये जाऊया.
एक फूट माती काढूची लागता. तो थंय बोमाडो वर इलो म्हणजे त्याच्यात असात त्याच्या पाठी.
खंय तो सांगता असतली.
मग लक्ष ठेवते मी.
बोंबाड्याची जाईन असतली.
हय.
त्या होल महत्वाची तिची.
मुळो बघा तो बघा काळो. हा तो तो बघा कसलो हा तो बघा मस्त हा की ना.
अरे मुळो चांगलो गावलो.
एक मुळो गावलो, एक मुळो गावलो आमका. अजून काही नाही बुवा.
त्या डिगूचं काम डिगूनच करूचा.
त्याका बरोबर माहिती आहे. अरे अजून नाही गावता. आणि तो बरोबर शिगेर वर काढता.
मुरलेलो होतो.
माहितीच होई त्याच्यातली.
मुळं आधी गावतो.
मुळे गावले दोन. बरोबर बरोबर मस्त मोठ्या साईज गावली ना.
मुळे चांगले गावतो.
तोडे खायचे आता लागत नाही आता मी.
अजून नाही गावली. 3 मिनिटं झाली.
मिनिटं आली ना.
3 मिनिटं झाली. ए.
चिखल किती काढतोय तो बघा.
तोडय काढूचा काम भारी असा.
गावली आता काढले.
गावली गावली.
काढले.
गावली गावली भाऊ, गावली गावली. आई ह्या टोका ना आता अडकता, म्हणजे पाठी ओढूक गेल्यावर ना ती अडकान रावतली की समजायचं आतमध्ये तोडय असा. पण त्या होल शोधतानाच काम भारी.
होल गावत नाही म्हणून कंटाळा येता. बरोबर दोन.
<laughs> आसूड घालूक लागला.
हसूर ते मुळे काढूक परवडते, तो बघ गेलो.
बुडबुडे येतात थंय असता काय? बुडबुडे येतात थंय, बुडबुडे येतात थंय नाही म्हणता. जे गावलो जी तार घालायची ती त्या बरोबर ह्याच्यात जाऊ होईनी अडकतली. हे बघूया आमका तोडे गावता काय. हो, 2 मिनिटं फुकट गेली आमची. होलच काय ते समजा होय ना, सगळ्या हॉलात घालत जावला तर परफेक्ट होल समजा होय कसं तो. बघलो बघलो बुवा, नाही जमना तुझा. तुझ्या बरोबरच राहावा खाया आता, तुझ्या बरोबरच राहावा काय आणि बघून घेऊ काय कडे खयचो होल राहतो. आता ह्याच्यावरच राहावा या सुशांतबाई बरोबर आपले. होल बुवा दिसलो खय गेलो. वर काढायची नाही, नाही अडकली. शिकती अडकाक होई. आधी होल कसो तो दाखव आमका. होल कसो तो समजाक होयो. होल बघी. दोन होल, दोन होल असत दोन. हो एक आणि हो एक होल बघलंय बा. नाही अडकली. अरे अडकली. इथं इथं दी बघी आडे. ह्या हॉलात घालतोय मी. क्रॉस क्रॉस घालायचो का सरळ घालायची? पुढे गेली आता. नाही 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 नाही. ही बघूया हैसर एक होला. त्या होला तो एक होल दाखवलंय मी. बघूया गावता काय नाही. यो यो हळू पटकन जाऊ होई ना. अशी जोरात म्हणजे टेक ह्या जोरात घालायची नाही, दाबून घालायची नाही, एकदम जाऊ होई बस कन अशी.
तो फक्त गोंधळात येणार हा, फटके गावलो थोडे चार काढीत ते नाही करत.
नाही त्यांका जमत बघल्यानी पण जमना. बघूया आता ह्याच्यात थोडे गावता काय मी.
कामा नाही येत ते.
होल पाळतावलेले बघूया.
खारावून सुद्धा वर येत नाही.
लय वेळ लागता, लय वेळ लागता. एकदा मी हय बघ आली बघ ना, म्हणजे मी पाहतावलेलो होतो होतो होल. चल, आता ह्याच्या वाडात रावाया. एक दोन गावतात काय बघूया तोडय आपल्या. माका एक बघतोय होल गावता काय. पाण्यातच गावा होय होतो होल. पाण्यातली रेती ना उसपाक बरी गावता. हय एक असा, हय एक असा, हय एक असा होल. नाही बुवा, आमका काय जमणार नाही. हय एक असा. गेली हा, शीक गेली बुतूर. गेली, हे गेली. आता नाही बुवा, पाटी आता. हो हो, पाटी इली. हे दोन होल बघ, ह्याच्यात घालून बघूया. हा, ह्याच्यात गेली आरच्या पार.
हे ठेवा, अशी काढून.
बर. असा
धरीत नाही.
नाही, नाही धरीत.
हा, बुतूरच.
तुरच हा.
थोडं धरल्या नाही.
धरल्यात?
नाही धरल्या. तशी तेवढीच ठेवा शीक. काढ. ते काढू बाई ते.
बघूया गावता काय. अरे पण तो खड्डो मारू गयो. 2 काय 2.5 फूट खड्डो मारू गयो. आणि खड्डो मारून गावली तर बाबा काय. येताना आता बारक्या घोडा आणू गया छत्रीसून. फक्त गावता काय, जमता काय बघतोय. असा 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 असा. लागली लागली, आता लागली. काढतोय.
शिगेच्या दोन बाजून असा बोटा.
हा.
बघा, अशी बोटा घाला आणि वर काढा.
काय समजत नाही बा, काय लागलेलं आता. ए, अडकलंय. छे, दमलंय. तमाक झाला. लय खड्डो मारू गयो. हा, दोन हाताने. गावणारी नाही माका. काढलंय पण ती पेचून काढलंय शाप. अरे काय कपचे झाले हे बाईचे. काढलंय पेचून. जवळजवळ 8 मिनिटा झाली माका एक तोडय शोधूक आणि शाप पेचून काढलंय. काय करतंय आता, मोबाईल ठेवतोय बाजूक आणि एक दोन गावतात काय बघतोय. बघतोय चार गावतात काय. मी या जवळजवळ पाच सहा माका मुळे गावले असत आणि एक दोन काय ते तोडय गावली असत, एक दोनच असत, पण जाम हैराण जाऊ झाला माका, कारण जवळजवळ 1 फूट खड्डो मारूचो लागता. खड्डो म्हणजे ती रेती सगळी काढूची लागता हाताने. त्यामुळे मी जाम दमलो असय. होडीवालो खंय इलो तो खंय गेलो होडीवालो. होडयेत माहीत बसाक जाना असता ताव नाही जाना. हां, म्हणजे 8 वाजती ना रात्री परत ह्या पाणी एक लेवल होताला. वलत काय ते समजा. <laughs> आलंच नाही. अरे बोटा लागली दुखूक, बोटा लागली दुखूक. <laughs> एकदा सवय हो गई. गवसत राहो खंय, गवसत राहो खंय ना. तू आता काढलं, मुळे काढलं, आता परत तोडायचं स्वतः चाललो. हे सगळा मगाशी इकडे पाणी होता, आता शाप कमी झाला. मी आधी किती काढलंय ते दाखवते. जाबळी जाबळी भरली की माझे खिशात असत, खाली टाकते. दोन, एक तर शाप कुस्कारली. तीन, पाच, पण शाप कुस्कारली. हो, निघाला जांभळे आहेत त्या. एवढे मी काढले, हे 50 रुपये पण कोण द्यायचा नाही. हा, याचे अरे हे एवढे काढले मी, याचे 50 रुपये कोण द्यायचा नाही. काय काय म्हणतात ते का? शेंडी, शेंडी.
पाग म्हणतो त्याका.
पाग पाग. तुम्ही ऐलेच?
पवार.
पवार पवार. आणि असे असा फेका येता कसा तरी मी येता का त्यांनी कुटाळले. आणि एवढे मासे गावलेले असत त्यांका. ती काळुंद्रा सगळी असत, काळुंद्राच असत नाही. ह्या याक बरा असा, सगळी काळुंद्राच असत. या काळुंदर बघूया कसा असता आता. एवढे मासे गावले असत यांका. तर यांका विकूक गेला किती रुपये गावतले? 100 रुपये. मस्त असत काळुंद्रा, 100 रुपये काळुंद्रा. काळुंद्री म्हणतात यांका. टाकूया त्यांच्या पिशवीत. माझो आज जावचो विचार होतो घराक, पण अचानक ठरला की जाऊया मुळ्यांका नाही तर तोडांका. त्यामुळे प्लान माझो बदललो. तर आजची रात्र पण मी हयच रावतलोय. अजून एक दोन कामं असत. बरेच दिवस मी दाभोळ्या गावात रावलोय, पण किरकोळ काही झाडा तोडूची होती, अजूनही तोडूची असत. अजून एक दोन दिवस मुक्काम असा माझो. आणि आता आम्ही चाललो घराक.
एक वेगळीच मजा असता ही. नदीतून कुर्ले, मासे, खुबे, तोडय काढण्याची. पण तोडय काढूचा काम भारी असा. मुळे शोधूक पटकन गावतात शोधून, पण तोडय गावत नाही, तेका लय वेळ लागता आणि तेका थोडीफार माहिती होई. माका आता थोडीफार माहिती गावलेली असा. हां, मगाशी हा सगळा भरलेला, हो, पण मगाशी पाणी होता ह्याच्या, मगाशी सगळा पाणी होता ह्याच्यात. आपले 100-200 रुपयाचे गावले, गावले. ते हिरडीचा काम आमचा झालेला असा. माका काय जास्त गावले नाही असत, तरी वेगळीच मजा असा. नदीसून मासे, कुर्ले, मुळे, खुबे पकडूची. तर आता आम्ही चाललो असो घराक आणि घराकडे नेऊन मग बघूया किती आपल्या मुळे तोडे गावले असत ते आणि त्यांचा बघूया काय करतात ते घरनी. व्हिडिओ रेसिपीचो करूया, नाहीतर मग आजच्या पुरता एवढाच. चला, धन्यवाद.